बाई लेकरू दोन दिवस झालं फोनच लावलं नाही. विचारतोच पप्प्याला. पप्प्या जरा ते दिसायचं हिडोका लावून दे की र पिंकीला बोलती र फोनवरती.
हा थांब लावून देतो.
हा लावून दे बरं.
हं, हे घे.
दिसाली की?
हं. हं.
लावलास की?
हं.
हॅलो? बाई पिंकी बरी आहेस की? माय पप्प्या का खोकला एवढा?
आई त्याला खोकला लय लागलाय.
खोकला लागलाय होय.
हा लय खोकला आलाय.
माय दवाखान्यात नेलं नाही होय सोयला? काय माय जायचं की माय दवाखान्यामध्ये किती खोकला आले लेकरू?
नेल नाही. त्या सासूबाई काय आमच्या काय नेऊन देना झाल्यात काय नाही झाल्यात.
होय. हा खोकला आले नुसतंच बघ खोकला आले.
होते कमी होते कमी म्हणाल्यात.
औषध बिवषध आणायचं बाई जाऊन. तुला बी नेलं नाही होय सोयरा?
नाही नेल नाही. लेकराला नेल नाही मला कवा नेवावं आता.
होय. काय माय येतेस काय माय चार दिवस माहेराव?
हा.
हा भावाला वाटला तो दादाला वाटला तो ये मग चार दिवस. लाय पप्प्या बी किती खोकला आलाय बघ की हिंग. हा ये की.
नकोय आई ते सासूबाई येऊन देणार माझ्या.
येऊन दे ना होय सासूबाई.
हा येऊन देणार.
होय.
हा नको.
बरं बरं बरं. तुझ्या बाबाला विचारतो काय म्हणतात की माय हा वाट लावतो. ये माय चार दिवस ये. तोंड बिंड सगळं चोपून गेले की माय. ये माय ये चार दिवस ये दादाला वाट लावतो दादा येऊन घेऊन येते तुला. दवाखाना बिवाखाना करून चार दिवस राहून खाऊन होऊन जाशील.
आई नकोय आई. नको ती माझी सासूबाई काय येऊन देना काय ना अजून गो हिरोगार तोंड करते.
येऊन दे ना होय सासू.
येऊन देना.
हा येऊन दे ना माय तुझी सासू मोठी आहे का माय खडूस तोंडाची.
हा.
तरी माय तुझ्या बाबाला विचारतो फोन हा बाबा आला नाही तर राहतो रानातून आला की विचारतो मग ये.
बर बघू ता सांगते मी उगा आता विचारलं तर उगं भांडणं करते आई.
होय.
हा. नको बघतो मी सांगतो.
बरं बरं काय म्हणू नको हा भांडू फोडू नको ते लेकरू किती खोकला आले गैंग टसका नुसतं ढास लागल्यासारखं खोकला आले बाई हा ये ना म्हणालीस तू बी.
हा. बरं. हा. हा हा बरं.
त्या सासूचं कुठं घेऊन बसली सा मी बोलतो बाबाला सांगतो तुझ्या बोलायला हा तुझ्या सासूला बरं की हा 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 ठेव हा ठेव मी बोलतो बाबाशी दादाला वाटलं होतं बघ ये होतो हा तुझ्या सासूचा काय विचार करू नको बाय हा ठेव.
काय मग? हा बरं ठीक आहे ठेव. ठेव का मग? हां. हां बरं. बरं बरं. हां.
बाई आहेत बाई काय करावं लेकरू माझं चांगल्या घरी राहीन म्हणून दिलं तर बाई आता ह्यांना काय कमी आहे यांच्या घरी जळ म्हणता जळणावणी आहे हा लेकराला एवढं सर्दी खोकला झाला तर बाई ह्यांना दवाखान्याला घेऊन जायला काय होतं असं सर्दी खोकल्यानं मरणाचं पोरगं खोकला घरी देऊन बी बोमच आहे हा गरीबाच्या घरी देऊन बी बोमच आहे लेकराला देवावं तर कोण्या घरी देवावं आता हा लेकराच्या घरी दिलं तर पैशाचा पैसा नाही हे नाही ते नाही त्याची अडचण श्रीमंताच्या घरी दिलं की नुसतंच बघायचं आहे हा आता एवढं मोठं घर बघून दिले लेकराला एवढं सर्दी खोकला झाले दोन्ही हा बायकोला बी लेकरा घेऊन जायला ह्यांना काय होणार की माय आता पप्प्याचा बाबा येऊ दे आता ह्यांचंच चांगलं बघते आता ह्यांना म्हणलं होतं माय ते देख देखना दिवाण चुलीवर ठेवायचे सोयरे देऊ नको लेकराला म्हणलं होतं माय लेकरू मुलकूचा खोकला आले ए पप्प्या हे धरिंग फोन घेऊन जा बाबा तुझं बाईचा फोन बिन आला तर मला सांग बरं की
हं. हा.
पप्प्याच्या बाबालाच बोलते बाई बाई हे पप्प्याचा बाबा बी ना गेला बाई किती वेळ झाले की रानात हा आले बाई अहो बरं झालं अहो आल्या अहो तुमचीच वाट बघत होतो
ए आई बाबा आलेत बघ बाबा.
का बरं म्हणजे काय वाट बघतोस काय झालंय आता?
अहो काय नाही बाईला फोन लावलो होतो सर्दी खोकल्यानं मुद्दा झाली बघा थंडीमध्ये मुलकूचं थंडी आहे आता सकाळी उठून काम बिम करावं लागत असेल तिला हा आणि लेकराला पण मुलकूचं खोकला लागले म्हणला चार दिवशी ये माय म्हणल्या ना ये ना आई म्हणजे सासू येऊन दे ना म्हणून म्हणाली जरा तुम्ही फोन करून बोला बरं.
काय? हा. होय. हम्म. अगं त्यांच्या घरचे त्यांना बघतील की तुला काय करायचंय? तिच्या घरचे तिला नेतील की दवाखान्यामध्ये.
त्यांच्या घरचे त्यांना नेतील म्हणताना लेकराला नेणार झाल्यात मुलकूच लेकरू खोकला आले तिचं हा फोन करून बोला त्या घरी देऊ नको म्हणताना दिल्या म्हटलं उगं हा शे शेती हाय बाडी हाय बागाई हाय फळ आहेत कोणती की शेताचं फळाची बाग आहे म्हणून दिल्या लेकराला तिथं.
अरे काय तुला ये येडी आहे का जराशी?
त्यांच्या बाबाईचं काय करायचं आहे? एवढं म्हणतात लेकरू खोकल्या मुकल्यानं बेमार पडले तर दवाखान्याला झाले ते.
अगं. तिच्या घरचे तिला नेतील ना नवरा सासू सासरे.
दोन चार दिवस होऊन जा लेकराला.
बरं बाई आंघोळ करू दे थांब जरा हातपाय तर धुऊ दे.
आंघोळ करायची काय गरज नाही. हात पाय धुवा आणि जा. गाडी घेऊन जाणार तर दादाला वाटला दादा जाते.
अरे हातपाय तर धुऊ दे की चिखलानं भरल्यात.
लेकरू मग तुझं तोंड बिन चोपून गेलं लेकराचं. खाली की नाही की सकाळपासून आणि ती संग लेकरू बी झोपूनच होतं खोकू लागलं मुकाचं
काय अवघड आहे बाबा या बाईचं? जातो जातो तोंड बंद कर बाई जातो.
हा जा.
पाय पण देऊन नाही झाले.
हा आणि हो ऐका.
हा काय?
तालुक्याला जाताना की नाही तालुक्याला गेल्या की नाही हा गाडीवर उतरून जरा काहीतरी लेकराला खायला घेऊन जा.
हा बरं खाऊ बू सगळं खाऊन फून सगळं घेऊन येतो.
तसंच जाऊ नका खाऊन घेऊन घेऊन या लेकराला. बरं की? हा आणि येताना तर तिथून तरकारी बिरकारी घेऊन या लेकराला.
बरं बरं.
घरी आलं की भाजीपाला काहीतरी राहते घरामध्ये.
बर हा हा आणतो.
हा आपल्या इथं गावामध्ये आठवडी बाजार आहे. आता कांदे बिंदे नाही सगळं घेऊन या भाजीला बरं की? हा जा.
बरं आणतो जाऊ का आता?
लेकरू येऊ दे बाई चार दिवस राहून खाऊन होऊन जाते. हा. सर्दी खोकल्यानं मुक्त झाली लेकरू. तिची सासू दवाखान्यात नेली नाही. त्यांचा मोठेपणाच बघा. पैसा आहे पैसा आहे गाड्या आहेत गोडे आहेत. काय त्यांचं करावं?